परंतु निकालात ड्रायव्हर घोरपडे का चिकाटला आणि गाडी या ठिकाणी सेमीला पात्र केली का?
लाग लागला खांद्यापासून नाचायला. परंतु तीन फेऱ्याचं मैदान आहे, बिनजोडचं नाही.
आबा
आत्ताशी गट पास केलाय, नऊ गाड्या हरवलेत. आता सेमीला आपले पात्र झालात, सेमीला आपल्याला नऊ गाड्या हरवायच्या आहेत आणि फायनलला परत एकदा नऊ गाड्या.
एकोणपन्नासचा निकाल तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी जय मसोबा प्रसन्न कुमार अविनाश दिलीप लोखंडे मानेरेगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली बघा.
शाबास.
जय मसोबा प्रसन्न मानेरेगाव अविनाश शेठ लोखंडे यांचा बादल पाला आणि बादल सोबत सुंदर असा बैल पाला. गाडी सेमीसाठी पात्र. आपलं पुन्हा एकदा अभिनंदन. जय मसोबा प्रसन्न मानेरेगाव.
एवढ्या तावात पडला की पुढे जाऊन दमला.
बघा लाईव्ह चॅटला बऱ्याचशा घाण घाण चॅट आता सुरू झालेल्या आहेत. जरा सहकार्य करावं.
गजानन पवार स्टेज जवळ या.
सगळी बैल आपलीच आहेत, मात्र चाट करणाऱ्यांनो आपल्याकडे एकही बैल नाहीये.
स्टेज.
उगाचच कुठल्या प्रकारचे मेसेज टाकू नका आणि वाद होईल असं काय करू नका. ही नम्रतेची विनंती. मगाशीच अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय संदीपभाई माली भोपर यांचा संपन्न यांचे संपर्क झाला होता. त्यांनी स्ट्रिक्ट सांगितले जरा.